ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. नेवासा पंचायत समिती या ठिकाणी जलसंपदा विभाग, महाराष्ट्र शासन, गोदावरी मराठवाडा आणि कृष्णा खोरे पाटबंधारे विकास महामंडळ यांच्या पुढाकारानं आयोजित जलव्यवस्थापन कृती पंधरवाडा 2025चा शुभारंभ नेवासा तालुक्याचे आमदार विठ्ठलराव लंघे यांच्या हस्ते करण्यात आलाय. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार विठ्ठलराव लंघे हे होते, तर व्यासपीठावरती तहसीलदार संजय विराजदार, तालुका कृषी अधिकारी धनंजय हिरवे, मुळा पाटबंधारे उपविभागीय अभियंता अक्षय कराळे, घोडेगाव उपविभागाचे संदीप पवार, जलसंधारण विभागाचे प्रवीण दहातोंडे, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे मृणाल धगधगे, तसेच पंचायत समिती कृषी विस्तार अधिकारी बाळासाहेब कासार, भूमी अभिलेखचे अधिकारी गोसावी, भाजप किसान मोर्चाचे जिल्हा अध्यक्ष अंकुश काळे, तसेच भाजप जिल्हा उपाध्यक्ष ज्ञानेश्वर पेचे, भाजप जिल्हा सचिव प्रताप चिंधे, राजेंद्र मते आदींसह प्रशासकीय अधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. नेवासा तालुक्यातील गोदावरी, प्रवरा आणि मुळा नदी यांचे पाणी असलेल्या कलशाचं पूजन आमदार लंघे यांच्या हस्ते यावेळी करण्यात आलं. जलव्यवस्थापन कृती पंधरवाडा हा अतिशय कौतुकास्पद उपक्रम आहे आणि यामुळे शेतकऱ्यांची जागरूकता होणार आहे, असं आमदार लंघे यांनी म्हटलंय. तर मुळा धरण हे आठमाही असून पीक रचनेचे स्वातंत्र्य असल्यानं बहुतांश पिकं बारमाही आहेत. त्यामुळे सिंचन व्यवस्थापनामध्ये नवीन आव्हानं निर्माण होत आहेत, त्यासाठी जलव्यवस्थापन काळाची गरज आहे, असं दहातोंडे यांनी म्हटलंय. तर जलव्यवस्थापन कृती पंधरवाडा कार्यक्रमाची सांगता उपस्थितांनी जलप्रतिज्ञा घेऊन केली आहे.
आपल्याला थोडीशी चर्चा करू आणि मी या ठिकाणी आपला जास्त वेळ न घेता आदरणीय जलसंपदा मंत्री आणि आपले पालकमंत्री महोदय माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब त्यांनी आणि आपल्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री महोदयांनी मांडली आणि जलसंपदा कृती पंधरवाडा या ठिकाणी चालू केलेला आहे. याच्या माध्यमातून शेतकऱ्यांमध्ये देखील एक जागरूकता येणार आहे. अधिकारी शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत जाऊन चर्चा करतील, जे जे लूप हॉल्स आहे आपले ते सुधरून घेण्याचं काम आपल्याला निश्चितपणानं या पंधरवाड्यामध्ये करायचं आहे. आणि म्हणून पुनश्च एक वार जलसंपदा विभाग, आपले तहसीलदार दगदगे साहेब, सर्व त्यांचे सहकारी या ठिकाणी आपण उपस्थित राहिलात. आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी योग्य नियोजन.
शंकर नाबदे, सी 24 तास, नेवासा.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
<laughs> हो ग, पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, MG road आणि सावेडी, अहिल्यानगर.